मालेगाव परिसरातील पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्याच्या हेतूने केलेल्या गोळीबाराची घटना ताजी असतानाच दिनांक सव्वीस मे रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास एमआयएमचे माजी महापौर अब्दुल मलिक युनुक इसा यांच्यावर तीन अज्ञात इसमांनी काल मध्यरात्री अंधाधुंद गोळीबार केलाय. या हल्ल्यात अब्दुल मलिक हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर हल्लेखोर फरार झाले असून पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्यांचा शोध घेत आहेत. अब्दुल मलिक हे रात्री एका हॉटेलवर चहा पित असताना त्यांच्यावर हा गोळीबार करण्यात आलाय. या घटनेची माहिती परिसरात पसरताच एमआयएमच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या धक्कादायक घटनेनंतर मालेगाव शहरात तणावाचं वातावरण पसरले होते. दरम्यान परिस्थिती आता नियंत्रणात असून मालेगाव शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हा हल्ला नेमका कोणत्या कारणासाठी करण्यात आलाय हे कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास पोलीस करत आहेत. दरम्यान मालेगाव शहरात या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेले असून एमआयएमकडून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. या गोळीबारीच्या घटनेबाबत एमआयएमचे माजी आमदार यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहूयात सविस्तर.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.